बीडच्या केज तालुक्यात असणाऱ्या Mundhewadi गावामध्ये जातीय वक्तव्य केल्याचा प्रकार समोर आलाय. वंजारा समाजातील बांधवांनी मराठा समाजातील बांधवांच्या दुकानावर जायचं नाही, त्यांच्या मेडिकलवर जायचं नाही, मराठा समाजातील महाराजांना आपल्या गावातील कीर्तनात आणायचं नाही असं सार्वजनिकरित्या म्हणण्यात आलं होतं आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर आज जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आपल्या फौज फाट्यासह Mundhewadi गावात जाऊन झालेल्या परिस्थितीचा आढावा घेत ग्रामस्थांशी संवाद साधलाय. दरम्यान ज्या तरुणानं जाहीर भाषणातून हे वक्तव्य केलं त्याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली आहे. मात्र हे वक्तव्य अनावधानानं झालं असून Mundhewadi गावात दोन्ही समाज एकत्र राहतात, त्यांच्यात कुठेही दुफळी निर्माण झाली नाही किंवा व्हिडिओमध्ये जसं म्हटलं की जर कोणी इतर समाजाच्या दुकानावर गेला तर दंड मारू, तसा दंड देखील कोणी मारलेला नाही. त्यामुळे आजही मुंडेवाडीसह परिसरातील गावखेड्यामध्ये सामाजिक एकोपा आहे. त्यामुळे जर कोणी जातीय आणि धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न केला, सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिलाय. Tejwarta news network, Beed.
आणि त्यामुळं थोडं आता या ठिकाणी वातावरण जे आहे ते तणावाचं पाहायला मिळालं. मात्र आता सध्याला परिस्थिती काय आहे, तुम्ही भेट देखील दिली, अ, ग्रामस्थांशी संवाद देखील साधला आहे.
काल Mundhewadi गावातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने आम्ही Mundhewadi गावामध्ये व्हिजिट केली, ग्रामस्थांशी चर्चा देखील केली. छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये एक व्यक्तीने भाषण करून काही दुकानांवर बहिष्कार घालावा असं त्याने मेन्शन केलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि त्याला अटक देखील केलेली आहे. गावकऱ्यांशी ज्यावेळेस सम चर्चा केली तर गावकऱ्यांमध्ये जातीवादाची कुठलीही भावना नाही. त्यांच्याशी संवाद साधताना जे घडलेलं आहे, जो जो जे भाषणाचा प्रकार घडलेला होता तो देखील एक अनावधानाने उत्साहाच्या भरामध्ये केलेलं एक कृत्य होतं. तरी देखील त्याच्यामध्ये गुन्हा आहे म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु त्या ते जे वक्तव्य होतं त्या व्यक्तीचं, त्या वक्तव्याशी गावकऱ्यांचं कोणतंही अनुमोदन नव्हतं, कोणतंही त्याला म्हणजे समर्थन नव्हतं. आणि जे नांदूर फाट्यावर जायचं नाही अशा पद्धतीचं जे वक्तव्य होतं त्या अनुषंगाने आम्ही नांदूर फाट्याला देखील व्हिजिट केली, तिथे देखील काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही गावांमध्ये, दोन्ही समाजांमध्ये कोणतंही वितुष्टता नाही. एक तात्पुरतं एक लोकसभेच्या अनुषंगाने निर्माण झालेली वितुष्टता होती, परंतु अदरवाईज रुटीनमध्ये यांचे व्यवहार एवढे घट्ट आहेत हे एकमेकांशिवाय राहू शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि यांचे जे व्यवहार आहे, नांदूर फाटा इथले जे बाजारपेठ आहे, या बाजारपेठेमध्ये रोजचं येणं जाणं आहे आणि रोजचा व्यवहार आहे. साधारणतः हा व्हिडिओ पंधरा दिवसापूर्वीचा असावा, परंतु पंधरा दिवसामध्ये यांच्या व्यवहारामध्ये काही देखील फरक पडलेला नाही. कोणत्याही व्यक्तीला त्यांनी दंड केलेला नाही. याचाच अर्थ त्या वे त्या घटनेशी गावकऱ्यांचा कोणताही संबंध नाही, म्हणजे समर्थन नाही अशा पद्धतीचं आहे. आणि या ठिकाणी आम्ही देखील हॉटेलला दोन्ही सम म्हणजे पंचक्रोशीतले सगळ्या लोकांनी सगळे लोक येऊन एकत्रितपणाने चहा देखील घेतला. सगळ्यांचे सामंजस्य चांगलं आहे, अंडरस्टँडिंग चांगलं आहे. गेल्या कित्येक पिढ्यांपासून एकत्र ते नांदतायत, वावरत आहेत, त्यामुळे इथलं वातावरण चांगलं आहे. आणि मी व्हिजिट दिल्यामुळे त्यांच्या मनातली जी कटुता होती ती देखील त्यांच्यामध्ये संपलेली आहे. आता सगळं गुन्ह्या गुन्हा गुन्हा
खरं पाहिलं तर या ठिकाणी ठराव घेतला असं बोललं जात होतं, सांगितलं जात होतं, असा काही ठराव घेतला होता का? कसं तशी काही नोंद वगैरे आहे का? काय
असं कुठलाही ठराव त्यांनी भाषणामध्ये, ते सप्ताहाच्या निमित्ताने झालेली बैठक होती, त्या बैठकीमध्ये एकाने उत्साहामध्ये भाषण केलेलं होतं, परंतु त्याला असा कुठला अधिकृत दर्जा नाही आणि त्याला ग ग्रामपंचायतचं देखील समर्थन नाही. मुळात Mundhewadi जे गाव आहे ते नव्याण्णव टक्के एका समाजाचं आहे, एक टक्का इतर समाजाचा, ए ए म्हणजे एकच घर वेगळं आहे, अदरवाईज सगळे एका समाजाचे आहे. आणि ते एक घर जे आहे ते या त्या Mundhewadi गावाचे सरपंच आहेत आणि ते सरपंच देखील ओपनमधनं तिथनं सरपंच आहे, म्हणजे कोणीही होऊ शकतं. असं असताना देखील त्या गावामधला सरपंच हा एक घरवाला आहे. म्हणजे एवढं त्यांच्यामध्ये सामंजस्य आहे, अंडरस्टँडिंग आहे. आणि त्यांचं त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, त्यांच्या शेतीच्या समस्या आहेत, त्यांच्या ऊस तोडणीच्या समस्या आहेत, त्यांचा बाजारभाव मिळाला पाहिजे ही एक समस्या आहे, गावाला रस्ता झाला पाहिजे ही समस्या आहे, दारूचा व्यवसाय हो तिथं उद्ध्वस्त व्हावा ही समस्या आहे. ह्या समस्या, Jativad हा ही समस्या त्यांच्यामधली नाही.
काय?